समाजकार्य एके समाजकार्य मनात धरून आतापर्यंत ज्यांनी अनेक गोरगरीब जनतेला न्याय दिला, स्वखर्चाने अनेक सामाजिक कार्य केली, कुणाला घरे बांधून दिली तर कुणाला शैक्षणिक खर्चासाठी मदत केली. तसेच सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात गडहिंग्लज तालुक्यात ज्यांचे मोलाचे योगदान असते ते नाव घ्यायचे झाले तर संतोषदादा चिकोडे. संतोषदादा चिकोडे हे प्रभाग क्रमांक दोनचे प्रबल दावेदार आहेत. तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या कार्याबाबत अधिक माहिती जाणून घेतली ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार. गडहिंग्लज नगरपालिका रणधुमाळी या विशेष मुलाखतीमध्ये आज आपल्यासोबत प्रभाग दोनचे संभाव्य उमेदवार संतोषदादा चिकोडे. संतोषदादा चिकोडे यांची ओळख सांगायची झाली तर नुसते प्रभागापुरती मर्यादित नसून तर गडहिंग्लज शहरातील कोणत्याही गोरगरिबासाठी न्याय देण्यासाठी सर्वप्रथम धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणून संतोषदादा चिकोडे यांचे नाव घेतले जाते. आज स्वतः संतोषदादा चिकोडे आपल्यासोबत आहेत. संतोषदादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम माझा पहिला प्रश्न, आतापर्यंत तुमची कामगिरी लक्षात घेता काय वाटतं, पक्षाकडून याची दखल घेतली जाणार की नाही?
शंभर टक्के दोन नंबर मधनं मला उमेदवारी मिळणार, कारण दोन नंबरचा मी प्रबळ दावेदार आहे. आता तुम्ही म्हटल्यासारखं मी कधीच प्रभाग बघून काम केलं नाही. संपूर्ण शहराचं तेवढंच नव्हे तर पूर्ण तालुक्याचं काम मी केलं आहे. गोरगरीब असू देत, कोणी अडचणीत असला तर शंभर टक्के तिथं धावून जायचं, त्यांच्या अडचणी सोडवायच्या. मी जर मेटाचा मार्ग माझ्या प्रभागात येत नसलेला मार्ग देखील तिथे एका गरीबाला मी स्वतःच्या पैशाने सव्वा लाख रुपये खर्च करून एक घर बांधून दिलंय. अशी अनेक कामं मी या गडहिंग्लज शहरात केलेली आहे. त्यामुळे मला दोन नंबरमध्ये उभारला काही अडचण नाही.
तुमच्या मते संतोषदादा काय वाटतं, प्रभागाचा सर्वांगीण विकास म्हणजे नेमका काय?
प्रभागाचा सर्वांगीण विकास म्हणजे आता कसं आहे, प्राथमिक रस्ते, लाईट, पाणी, या परत स्वच्छता, त्या भागातला गवत काढणे, त्या कचऱ्याचा तिथला विल्हेवाट लावणे, ह्या तर सुरुवातीच्या गरजा आहेतच. त्याबरोबर त्या प्रभागातील जी म्हणजे बेरोजगार मुलं आहेत त्यांना आधी आम्ही कामाला लावलं पाहिजे. हे देखील माझं एक स्वप्न आहे की कोणीही असं बिनकामाचं न राहता प्रत्येकाच्या हाताला काम मिळणं हे माझ्या प्रभागातलं पहिलं काम असेल माझं.
कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये असून देखील राजकारणामध्ये येण्याचं नेमकं कारण काय?
आम्ही राजकारणात येण्याचं नेमकं कारण म्हणजे फक्त समाजसेवा, फक्त आणि फक्त समाजसेवा. आजपर्यंत आम्ही म्हणजे मी शिवसेनेत पण यायच्या आधी समाजसेवाच करत होतो आणि शिवसेनेत आणि आपण राष्ट्रवादीत आल्यापासून पण समाजसेवा करतोय. आणि आम्ही कुठलंही काम करत असताना कसलीही अपेक्षा केलेली नाही, निरपेक्ष भावनेनं आजपर्यंत आम्ही सगळी कामं केलेली आहेत. फक्त आमच्या हातून काहीतरी एक चांगलं घडावं आणि एक चार गोरगरीब लोकांचा आशीर्वाद आम्हाला भेटावा एवढीच आमची इच्छा असते. आम्ही कोणाचा अर्धा कप चहा देखील कधी पित नाही.
संतोष दादा, सध्या सोशल मीडियावर पाहता एक अशा प्रकारे टीका केली जाते, म्हणजे कोणाचे नाव न टाकता, की आम्हाला आमच्याच वॉर्डातील नगरसेवक पाहिजे, आम्हाला आमच्याच वॉर्डातील उमेदवार पाहिजे. ह्याच्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहताय?
कसा आहे, काम करणारा माणूस कुठेही गेला तर काम करणारच, आणि त्या प्रभागातला असला आणि तो निष्क्रिय असेल आणि त्याला नुसता उचलून नेऊन उभा केलं तर तो काय कामाचा असणार नाही. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा म्हटल्यासारखं आम्ही कधी वॉर्ड बघून काम केलेलं नाही, आम्ही पूर्ण शहर म्हणून काम केलं आहे. आज जर ओबीसी किंवा ओपन नगराध्यक्ष पडला असता तर शंभर टक्के प्रबळ दावेदार नगराध्यक्षचा देखील मी होतो. त्यामुळे मला दोन नंबरमध्ये किंवा कुठल्याही प्रभागात मी स्वतः सांगितलेलं आहे, मला कुठल्याही प्रभागात उभा करा, मला लढण्याची तयारी आहे. कारण मला माझ्या कामावर आणि जनतेच्या जनतेवर मला विश्वास आहे की शंभर टक्के माझे काम बघून जनता मला निवडून देणार.
तुमचे सांस्कृतिक असू दे, म्हणजे गणेशोत्सव असू द्या, नवरात्र असो, हर एक मंडळात तुमचे मोलाचं योगदान असते, तर ह्या सर्वांचं तुम्हाला कुठेतरी सहकार्य होईल काय भावी?
शंभर टक्के सहकार्य होणारच, कारण मी कधीच प्रभाग बघून काम केलं नाही, प्रभाग बघून मंडळ केली नाहीत. गडहिंग्लज असू देत, कुठलं गिजवणे असू दे, दुंडगा असू दे, हेब्बाळ असू दे, मुतना असू दे, इटणे असू दे, कुठल्याही गावातलं मंडळ माझ्याकडे कधी आलं आणि तसंच परत गेलं असं नाही. फुल नसना फुलाची पाकळी ही मदत आम्ही शंभर टक्के सगळ्या मंडळांना केलेली आहे. आणि या दोन नंबर मधील मंडळांना देखील आम्ही पहिल्यापासून आमची मदत असते, कुठेतरी त्यांची नाव जोडली गेली आहे, त्यामुळे शंभर टक्के त्यांची मदत ही मला होणारच.
आतापर्यंतचे राष्ट्रवादी काँग्रेस मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून जी विकास कामे व तुमचे समाजकार्य कितपत विश्वास वाटतो तुम्हाला जिंकण्याबाबत?
शंभर टक्के मुश्रीफ साहेबांच्या पक्षात जो उमेदवार उभारणार तो निवडूनच येणार, कारण साहेबांचं काम हे हिमालयाप्रमाणे प्रचंड आणि प्रचंड आहे. आज आम्ही ज्या वेळा लोकांच्या दारात मतदान मागण्यासाठी जातो, मी दीपावलीचं शुभेच्छा कार्ड द्यायला जात होतो तेव्हा लोक पहिला कार्ड घ्यायची, वरचा फोटो मुश्रीफ साहेबांचा बघायची, बाजूला घड्याळ बघायची, मग म्हणायची मुश्रीफ साहेबांच्या पक्षात नाही आणि राष्ट्रवादीत नाही आणि मुश्रीफ साहेब आहेत तर काळजी करायची गरज नाही. नंतर माझ्या फोटोकडे बघायची, मुश्रीफ साहेबांचं काम तर प्रचंडच आहे, तुमचं देखील काम चांगलं आहे, शंभर टक्के आम्ही तुम्हाला निवडून देणार.
प्रभाग क्रमांक दोन मधील सुज्ञ नागरिकांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
सुज्ञ नागरिकांना एवढंच सांगेन की कुठल्याही आमिषाला तुम्ही बळी पडू नका. कसं असतंय, पावसाळा चालू झाली की काही बेडक्या बाहेर येतात, डराव डराव करतात आणि पावसाळा संपला की ते बेडक्या निघून जातात. असे अनेक बेडके आता ज्यांना राजकारणाचा गंध नाही, काम करून कधी माहित नाही, जे कधी घरातनं बाहेर पडले नाही, कोणा बरोबर साधं बोलून माहित नाही, फक्त पैशाच्या जोरावर इलेक्शन लढवण्यासाठी ती लोक आज बाहेर पडलेली आहेत, फक्त पैसा आणि पैसा. आणि ती मला सांगतात की तुम तू काम करून का उपयोग नाही, आमच्याकडे पैशाची ताकद आहे, आम्ही विकत घेऊ, सगळं वॉर्ड आणि वॉर्ड विकत घेऊ आणि तुला आम्ही पाडणार. पण मी सांगतो की आमची वॉर्डातली जनता ही सुज्ञ आहे, कोणाच्याही भूलथापांना ती शंभर टक्के बळी पडणार नाही किंवा पैशाच्या आमिषाला बळी पडणार नाही. किंवा सगळ्यांना विनंती करतो की माझ्यासारख्या काम करणाऱ्या माणसाला तुम्ही संधी द्या, शंभर टक्के या संधीचं सोनं करणार. तुम्हाला मी निवडून आल्यावर कुठेही बोलण्यासाठी जागा ठेवणार नाही, तुमचं प्रत्येक काम मी स्वतःचं काम म्हणून करेन. तुम्ही रात्री बाराला फोन करा, दोनला फोन करा, तुमच्या सेवेसाठी शंभर टक्के मी हजर राहीन, एवढं मी या चॅनलच्या माध्यमातून जनतेला सांगतो. आणि तसंच माझ्या मागे मुश्रीफ साहेबांचा आशीर्वाद असल्यामुळे दोघांची ताकद एक आणि गडहिंग्लजचा वॉर्डाचाच नव्हे तर गडहिंग्लजचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
धन्यवाद दादा.
तर हे होते आपल्यासोबत संतोषदादा चिकोडे. त्यांनी सांगितलेलं आहे की आतापर्यंतच्या मंत्री मुश्रीफ यांच्या विकास कार्याच्या जोरावर व त्यांनी स्वतः वैयक्तिक केलेली जे समाजकार्य त्या जोरावर नक्कीच त्यांना दाद देतील व प्रभाग क्रमांक दोन मधून अ, भरघोस अशा मतांनी निवडून देतील.